नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं अजून एक कोकणातलं एक सुंदर मंदिर तुमच्यासमोर मी प्रेझेंट करत आहे. या व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता आपण आहोत guhagar तालुक्यातील वेळणेश्वर या गावी आणि वेळणेश्वर गावातील एक सुंदर मंदिर ह्या व्हिडिओत आज आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, guhagar तालुक्यातील अनेक पर्यटन स्थळांपैकी असणारे एक सुंदर गाव ते म्हणजे वेळणेश्वर. आणि तुम्ही पाहताय त्याच गावातील एक सुंदर असणारं मंदिर श्रीदेव पिंपळनाथ देवस्थान. मंदिरासमोर असणारी तुळस अतिशय लक्षवेधी आहे आणि चारी बाजूंनी निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे मंदिर अतिशय सुंदर दिसत आहे. मंदिरात पाऊल टाकताच तिथल्याच सकारात्मक वातावरणानं मन अगदी शांत होऊन जातं. मंदिरात असणाऱ्या सुंदर कलाकृती, रंगरंगोटी, स्वच्छता तसेच बाजूच्या झाडांमधून येणारी वाऱ्याची झुळूक अगदी मन प्रसन्न करून जाते. समोरील घंटानाद करताच पटकन लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे श्रीदेव पिंपळनाथ प्रसन्न या वाक्यानं. त्यापुढे ओम नमो पराय शिवात्मने श्री पिंपळनाथाय नमः. तिथून लगेच नजर जाते ती म्हणजे या सुंदर फुलांकडे आणि अतिशय लक्षवेधी असणारी ही फुलं. आणि त्यानंतर पिंपळनाथाचं दर्शन घेता घेता अतिशय पटकन अशी नजर जाते वर पाहिल्या पाहिल्या या सुंदर झाडाकडे. झाडाकडे तर नजर गेलीच, पण झाड कसलं आहे? अहो पिंपळाचं. चला तर मग मंदिरावरती एक फिरती नजर टाकून मन प्रफुल्लित करूया.
मंडळी, अशा प्रत्येक झाडामध्ये आपण जर देव पाहिला तर त्याच झाडांमुळं आपलं आयुष्य देखील खूप सुंदर होऊन जाईल. पहा ही सुंदर कलाकृती, या झाडाच्या माध्यमातून केलेली मंदिराची निर्मिती. मंडळी, आत्ता मात्र इथे काही माहिती लिहिली नाही आहे आणि कोण मा माणूसही आपल्याला मिळालं नाही माहिती घेण्यासाठी, पण पुढच्या visit मध्ये नक्कीच तुमच्यापर्यंत या मंदिराचा इतिहास पोचवण्याचा आपला प्रयत्न असेल. वेळणेश्वर बीच किंवा वेळणेश्वराच्या मंदिरात जर आलात तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. मंदिराच्या खालच्या बाजूस सुंदर अशी चवळीची झाडं आहेत आणि त्याच्या बाजूला इतर झाडाझुडपांसोबत ताडमाडाची झाडं आहेत, जे पटकन लक्ष वेधून घेतात. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करा. चला भेटू तर पुढील व्हिडिओमध्ये.